तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मुंबईचं सर्वात महान आणि असं ऐतिहासिक स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशन. खूप छान असं या विद्युत रोषणाईमध्ये तुम्ही बघत आहात. मी तुम्हाला दाखवतो, खूप छान असा हा परिसर विद्युत रोषणाईमध्ये केलेला आणि त्याला आजूबाजूलाही परिसरमध्ये खूप वर्दळ आहे लोकांची, तुम्ही बघतच असाल. खूप मोठा असं हे ऐतिहासिक स्टेशन, चोवीस तास वर्दळ असणारं आहे एकमेव असं स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. अशी खूप वर्दळ या स्टेशनवरती असते. तुम्ही बघू शकता लोकांची धावपळ ही चालूच असते या स्टेशनवरती. खूप छान असं विद्युत रोषणाईमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्रायबर करा. धन्यवाद.